मिरजेतून श्रावणमास पायी दिंडी श्री क्षेत्र पंढरपूरकडे रवाना. दिंडीचे पूजन करून योगेंद्र थोरात यांनी वारकऱ्यांचे पावसापासून संरक्षण करण्यासाठी रेनकोट वाटप केले. अर्जुनवाड, कृष्णाघाट, शिरोळ, सांबरवाडी ते श्री क्षेत्र पंढरपूर ही श्रावणमास पायी दिंडी आज श्री क्षेत्र पंढरपूरकडे रवाना झाली. या दिंडीचे कृष्णाघाट येथे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी स्वागत करून पूजन केले. दिंडीतील वारकऱ्यांना प्रवासाच्या शुभेच्छा देऊन मिरजेतील जनतेला सुखसमृद्धी लाभो अशी विठ्ठलचरणी प्रार्थना केली. अर्जुनवाड, कृष्णाघाट, शिरोळे तसेच सांबरवाडी येथे शेकडो पुरुष आणि महिला वारकरी या दिंडीत सामील आहेत. सध्या पावसाचा जोर वाढल्याने वारकरी हे भर पावसात विठ्ठलाच्या भेटीला निघाले आहेत. त्यांचे पावसापासून संरक्षण व्हावे यासाठी योगेंद्रदादा थोरात यांनी मोफत रेनकोट वाटप करून दिलासा दिला आहे.
आज कृष्णाघाट येथून श्रावण महिन्यात जाणारी पंढरपूरला दिंडी गेलेली आहे. अर्जुनवाड, शिरोळ या भागातून लोक येतात आणि ही दिंडी पंढरपूरला जाते. तर आता आपण बघितलं तर पावसाचे खूप सीझन आहे. पंचवीस ते पाच तारीख पाऊस दाखवलेला आहे. त्यासाठी मी आज आमच्या कृष्णा घाटावरती असतील, अर्जुनवाडची लोक असतील, महिला आहेत, लहान लेकरं आहेत, त्यासाठी आज आम्ही शंभर पावसाचे जॅकेट वाटप केलेले आहेत. विठ्ठलापर्यंत आमचं आमची लोक व्यवस्थित सुस्थितीने आणि सुखरूप पोहोचावेत अशी आम्ही विठ्ठलाचरणी प्रार्थना केलेली आहे आणि पावसासाठी त्यांना संरक्षणासाठी जॅकेट वाटप आज केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.